काँग्रेस उमेदवार प्रणिती शिंदे या आज जोरदार शक्ती प्रदर्शन करत भरणार आहेत आपला उमेदवारी अर्ज. प्रणिती शिंदे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेतलेलं आहे. छत्रपतींचं दर्शन घेऊन प्रणिती शिंदे या रॅलीमध्ये सहभागी होणार आहेत. काँग्रेस प्रदेश अध्यक्ष नाना पटोले, सुशीलकुमार शिंदे, चंद्रकांत हंडोरे रॅलीत सहभागी होणार आहेत. काँग्रेस उमेदवार प्रणिती शिंदे या आज जोरदार शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. या ठिकाणची दृश्य तुम्ही पाहू शकता. मोठ्या संख्येनं कार्यकर्ते या ठिकाणी दाखल झालेले आहेत. प्रणिती शिंदे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेतलेलं आहे. छत्रपतींचं दर्शन घेऊन प्रणिती शिंदे जोरदार आपलं शक्ती प्रदर्शन करणार आहेत. काँग्रेस प्रदेश अध्यक्ष नाना पटोले, सुशीलकुमार शिंदे, चंद्रकांत हंडोरे या रॅलीत सहभागी होणार आहेत. लोकसभा 2024 तसंच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.